आगामी Solapur लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसच्या संभाव्य उमेदवार मानल्या जाणाऱ्या प्रदेश काँग्रेसच्या कार्याध्यक्षा आमदार प्रणिती शिंदे यांच्या भाजपा प्रवेशाची चर्चाही सुरू असताना अखेर त्यांनी मौन सोडत आपण काँग्रेस सोडून भाजपामध्ये कदापिही जाणार नसल्याचा स्वच्छ निर्वाळा दिला आहे.
या संदर्भात समाज माध्यमावर आपली भूमिका स्पष्ट करत आमदार प्रणिती शिंदे यांनी मी काँग्रेसी म्हणून जन्मले, काँग्रेसमध्ये घडले आणि वाढले आणि शेवटी मरेन देखील काँग्रेसी म्हणूनच अशा स्पष्ट शब्दात आपल्या भाजप प्रवेशाच्या चर्चेला चोख उत्तर दिले आहे. या माध्यमातून त्यांनी भाजप प्रवेशाची चर्चा खोटी ठरवत त्यावर पडदा टाकलाय. Solapur शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून सलग तीन वेळा निवडून आलेल्या आमदार प्रणिती शिंदे यांनी आगामी Solapur लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. त्यासाठी त्यांचे वडील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशील कुमार शिंदे हे सक्रिय झाले आहेत. दरम्यान त्यांनी गेल्या आठवड्यात एका पक्षाच्या कार्यकर्त्यांसोबत झालेल्या हुरडा पार्टीत बोलताना आपण आणि कन्या प्रणिती शिंदे यांना भाजपाकडून दोन वेळा पक्षप्रवेशाचा प्रस्ताव आला होता असा गौप्यस्फोट केला होता. त्याचे पडसाद राजकीय वर्तुळात उमटले असून या पार्श्वभूमीवर अखेर आमदार प्रणिती शिंदे यांनीही मौन सोडून आपण काँग्रेस पक्ष अजिबात सोडणार नसल्याचे स्पष्टीकरण दिले आहे.
काही रोजगार मिळाला. आता एवढं करून सुद्धा जर परत तिसरी वेळ तुम्ही बीजेपीला मतदान केलं तर मग तुम्ही स्वतःचाच नुकसान करून घेताय. आणि ईव्हीएम खराब होत नाही सर, हे मी मी निवडून आली नसती. मग जसं म्हेत्रे साहेब म्हणाले, जर गावाने वन साइड ठरवलं तर ते ईव्हीएम बरोबर गडबड करू शकत नाही. म्हणून मी हात जोडून विनंती ह्यावेळेस माझ्यासाठी, साहेबांसाठी, काँग्रेस पक्षासाठी करत नाहीये, मी तुमच्यासाठी करते. स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. धर्म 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 आहे, पण धर्मासोबत कर्म पण तेवढाच महत्वाचा आहे. फक्त धर्मावर हे देश चालत नाही. धर्मावर चालणारी जी देश आहेत, ज्वलंत उदाहरण आपल्या बाजूचा देश, धर्मावर चालणारी देश ही प्रगती करू शकलेच नाही, ही पुरोगामी विचाराचेच नाहीये. आपला आणि पाकिस्तानचा जन्म त्याच वेळेस झाला, पण पाकिस्तान आज आपल्या खूप मागे आहे, कारण का ते सर्व धर्म समभावावर चालत नाही. पण आपल्या देशाची लोक, तुम्ही नेहमी कामाला मतदान केलंय, इंदिरा गांधींपासून जवाहरलाल नेहरूंपासून तुम्ही कामाच्या आधारावर मतदान केलंय. आता मोदींनी कसली कीड लावली आहे देशाला धर्माची?
आणि जर ही देश देशाला जर मोदी कीड लावत असेल तर आपण गप्प बसणार. म्हणजे म्हेत्रे साहेब बरोबर बोलले, उद्यापासून कामं करत नाही, फक्त मंदिर मस्जिद करा. आणि त्यांनी जर लोकांचं पोट भरत असेल, जर धर्म करून लोकांना नोकरी मिळत असेल, जर धर्म करून लोकांचं पोट भरत असेल तर आम्ही गप्प बसतो उद्यापासून. मग काँग्रेसची गरजच नाहीये देशाला. गोर गरिबांचा वाली हा काँग्रेस आहे, शेतकऱ्यांचा वाली काँग्रेस आहे, महिलांचा वाली काँग्रेस आहे. आज तुम्ही जाता कुठे? मठात जाता कुठे? एका रेशन कार्डवर जरी धब्बा पाहिजे असेल, शिक्का पाहिजे असेल, तुमच्यापैकी कोण जातं का महाराजांकडे मठामध्ये? मग कुठे चाललंय आपला देश? देशाचा विचार कोणीच करत नाहीये. आज मी इलेक्शन पुरती बोलत नाहीये, देशासाठी बोलते, आपल्या गावासाठी बोलते. कीड लागली धर्माची या देशाला. धर्म जातपात आहे ना, लग्नाच्या वेळेस आहे, पूजा घालताना आहे. आम्ही काय कमी मानतो का धर्म? सगळेच मानतात धर्म, पण इलेक्शनच्या वेळेस, वोटिंगच्या वेळेस तुम्ही धर्माचा वापर करून लोकांची दिशाभूल करून मतदान घेता. हे देश पुरोगामी विचाराचा आहे. तुम्ही या देशाला जर नुकसान करून देशाचा विचार बदलण्याचा जर प्रयत्न करत असाल तर त्याचा हाय तुम्हाला लागणारच.
N T V news Marathi, Solapur.